सो मित्रांनो, माझ्या घरी माझ्या बिल्डिंगच्या सगळ्या महिला हजर झालेल्या आहेत, अजून पण बाकी येण्याच्या आहेत. नमस्कार, dombivlikar sapna vlogs तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आता मी तयार झालेली आहे. सो माझ्या घरी आहे हळदी कुंकूचा प्रोग्राम आहे आणि आज आमच्या बिल्डिंगची सत्यनारायणची महापूजा आहे आणि आमचा सार्वजनिक महिलांचा हळदी कुंकू पण आहे. सगळे प्रोग्राम एकत्र आलेले आहेत. ठीक आहे, असू द्या. आता माझी तयारी सगळी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात महिला येणार, तर महिलांना आपण हळदी कुंकू देऊया. आणि मी तुम्हाला सांगते की आज मी माझ्या हळदी कुंकूमध्ये महिलांना वाटण्यासाठी काय आणलेलं आहे. सो इकडे जसं की आपण हळदी कुंकूमध्ये तिलगुल देतो, लाडू आणि इकडे फुले देतो. आणि मी वाण देण्यासाठी इकडे महिलांना साखर आणलेली आहे. इकडे मस्त बाप्पाची पूजा केलेली आहे. आता आपण इकडे बाप्पाला पण एक वाण ठेवूया, महालक्ष्मी मातेला, आणि नंतर हळदी कुंकूला सुरुवात करूया. मित्रांनो, माझ्या घरी माझ्या बिल्डिंगच्या सगळ्या महिला हजर झालेल्या आहेत, अजून पण बाकी येण्याच्या आहेत, अर्ध्या तर आलेल्या आहेत त्यांना. आणि आता प्रत्येकजण नाव घेत आहे. पहिलं कोण? आई घेणार ना? आईकडे जाऊया. आई मस्त नाव घ्या.
ना मस्त घेते. पैठणीच्या साडीवर बोन उठून श्रीनिवासरावांचं नाव घेतोय महिला मंडळात बसून.
हा अरे वा वा, किती सुंदर आहे ना नाव. मग आता माझ्या घरी आई पण आलेली आहे. आई आता सुंदर नाव घेत आहे. घे आई, घे.
त्या दिवशी घेतल्या तसा घे ना.
आई सांगतोय घे. हा, आता बाबाला लाजते, बाबा पण आले. हा बघा गेल.
हा.
तागाची मिशी वाघाची, बहीण भावाची, पोली गव्हाची, लेक शिंद्यांची, सून उतकारांची, उघडा खिडकी औंढा पालखी, दिनकर भरतारांची.
अरे वा वा वा, ऐकला का आईचं नाव? तिची मम्मी घ्या.
अरे बापरे,
घ्या.
पहिली दादूची.
हा घ्या, पहिली दादूची मम्मी. ठीक आहे, घ्या.
अशा आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, दिगंबररावांचं नाव घेते, उकाना करते पुरा.
अरे वा, मग अजून काय पाहिजे? घ्या.
चांदीची जोडवी नाही, पतीची खून, अजयरावांचं नाव घेते, तांब्यांची सून.
अच्छा, म्हणजे चांदीची जोडी, पतीची खून. मग नाही काय बोलत मध्ये? परीची मम्मी
तुम्ही
घ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, तुषारराव हेच माझं सौभाग्याचं आहे.
अरे वा, खूप छान. समर्थाची आई घ्या.
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून.
हा.
प्रमोदरावांचं नाव घेते, शिंद्यांची सून.
अरे वा वा वा, अजून कोण? चला आता सगळ्या मुलीच आहे.
आता पोरींका सांगता.
चला चला. सो आमच्या घरी आई आलेले आहेत आणि सुंदर एक नाव घेत आहेत. घ्या आई.
काय
जे आठवल ते घ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विलासरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
मग अजून काय पाहिजे? काही ना काहीतरी घ्यायचं. आणि इकडे बघा छोटस पिल्लू आहे.
छोटंसं पिल्लू आमचं.
एक आमची परी. हाय बोल, हाय कर, हाय कर. अरे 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 अरे, खूप छोटी आहे. सो मित्रांनो, अजून पण माझ्याकडे महिला मंडळ आलेले आहेत आणि या पहिल्या माळ्यावरच्या महिला मंडळ आहेत, अजून पण खूप सारे येत आहेत. मस्त आता हे पण सुंदर सुंदर नाव घेत आहेत.
नाही बरं म्हणून.
घ्या घ्या.
ताई तुम्ही.
होय, हे बघा काय.
तुम्ही घ्या ताई, मी घेते, घ्या.
छोट्या छोट्या भिंतीवर श्रीकृष्णाच्या मूर्ती, दत्तारामरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मग एवढं सुंदर घेतलं, तुम्ही घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रकाश सावंतांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
तुमचं नाव घेतलं का? घ्या.
हा, नाही.
घ्या घ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, संदीपरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
माझा मान राखून सगळ्यांचं नाव काहीतरी वेगळं. मॅचिंग केलेलं आहे. नाव घ्या. नाव नाही येत, बघितलं, नाव नाही येत. अरे नाव यायला पाहिजे. हळदी कुंकूला यायच्या आधी नाही, तसं नाही, हळदी कुंकूला यायच्या आधी नाव पाठ करूनच यायचं.
सिद्धेश गोपी.
मग पुढच्या वर्षी नक्की हा, नाही तर मी सोडणार नाही. नवीन लग्न झालं. घे.
नाही नाही, खरंच नाही.
अगं घे, तुम्ही घ्या.
नाही नाही.
अरे सगळेजण माहिती आहे काय बोलते, तुझ्या बिल्डिंगच्या महिलांना नाव नाही येत.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचं वाण, संजय रावांमुळे मला मिळाला सौभाग्याचं मान.
अरे वा, खूप छान. तर सगळ्या महिला मंडळ घरी येऊन गेलेले आहेत आणि आता बाकीच्या पण येणार आहेत. सो खाली बिल्डिंगचा प्रोग्राम सुरू झालेला आहे, तिकडे आपण जाऊया. नंतर मग बाकीच्या जे येतील त्यांना मी देईलच. आपण पूजेच्या इकडे आलेलो आहोत आणि मस्त समोरच गणपती बाप्पा आहेत, पूजा मांडलेली आहे. इकडे बच्चा पाटी बसलेली आहे सगळी प्रसाद देण्यासाठी. साईला नाही घेतला? साई नंतर आहे, थोड्या वेळाने घ्या. हा, प्रसादीसाठी मुलं भांडतात प्रसाद वाटण्यासाठी. बोल. अजून मला सुरुवात झालेली आहे. त्या अजून सुरुवात नाही झाली, पण महिला मंडळ सगळे जमलेले आहेत. तिकडे आम्ही आमचा अशा प्रकारे हळदी कुंकू मांडलेला आहे. अशा प्रकारे आम्ही इकडे आमचा हळदी कुंकू मांडलेला आहे. महिलांना देण्यासाठी आम्ही हे वाण आणलेले आहेत. ते केसनी आहे ती, आणि आमच्या महिलांना देण्यासाठी आम्ही डब्बे आणलेले आहेत. इथे मस्त बघा महालक्ष्मीचा आम्ही फोटो घेतला, तो लावलेला आहे. आणि आता इथे एक एक महिला पूजा करणार, नारियल फोडणार आणि नंतर मग हळदी कुंकवाला सुरुवात करूया.
नाव घ्या लागेल. हा मग मी सोडणार नाही. सो धावत पळत आमच्या दीदीच्या बर्थडे साठी मी हाजीर झालेली आहे. मग आली ना बर्थडेला? मग किती वर्ष झाली आमची दीदी आता?
14.
14 वर्षाची झालेली आहे आणि 15वा चालू होणार. 15वा चालू होणार. मग बर्थडे आज सकाळपासून काय केलं?
आज सकाळपासून नुसते बाहेरच आहे, फ्रेंड्स कडे, सगळ्यांकडे.
हा. मजा आली ना मग?
हो, मजा आली.
साई पूजामध्ये.
साई पूजामध्ये बिझी आहे.
चला आता केक कापूया. चला बर्थडे गर्लने आमच्या केक घेतलेला आहे. Happy birthday to you. Happy birthday dear Sanvi. Happy birthday to you. अभ्यास करता की नाही? मग मग पांडुरंग हाईट्स नाव आहे आमच्या बिल्डिंगचं. सो मित्रांनो, ज्या आताच नगरसेविका झाले ताई म्हात्रे, ज्या आमच्या नवलादेवीच्या पण हळदी कुंकूला आवर्जून उपस्थित होते आणि आता आमच्या बिल्डिंगमध्ये पण त्यांची उपस्थिती झालेली होती. आदर सन्मान त्यांचा आम्ही केला आणि आता जे शेवटचा प्रोग्राम आहे तो महाप्रसादचा आहे. महाप्रसाद आता करून घेऊया आपण आणि नंतर बाकी काही प्रोग्राम असतो ते सुरू होईल. तर आता आमचा इकडे महाप्रसाद चालू आहे. तर आता आपण महाप्रसाद करून घेऊया.
एक बार, एक बार, एक बार.
साईबाग आबाद एक.
हळू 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 हळू.
Return return ए line touch, line touch, line touch.
Return यायचंय, रिटर्न रिटर्न तिकीट काढायची आहे.
बघू हा जरा वहिनी पुढे पुढे चालताय. हा मोरे वहिनी तिकडे बघा, मोरेकडे बघू, इकडे बघा. हा, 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 इकडे बघा. बघा, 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 पडते, बघा, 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 कसे. हा, हा, हा. मोरे वहिनी. हा, हा, हा. छोटे वहिनी डायरेक्ट पुढे. एक बाजूला बाजूला तुम्ही बाजूला. छोटे वहिनी डायरेक्ट एक्सप्रेसच स्पीडने बाहेर. जिंकले जिंकले. या, या, या. ओके. हा, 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 कमा, कमा, गाडी बघा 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 बघा, गाडी तिकडे बघू नका हो.
Out out
out out out. हा कमान मोरे वहिनी बाद. एक ह्या पण बाद झाल्या. हा एक एक. गोपी आता सांगितलं नियम काय? गाडी गाडी थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा. अजून एक लेडीज पाहिजे ना. गेल्या वर्षी ते विनर होते मोरे वहिनी, या वर्षी बघूया काय होते.
चाला चाला स्टार्ट.
पडला की आउट. अरे मी टाइमपास करायला झालो इथे. अरे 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 अरे, हात नाही करायचा, हात नाही. एकामेकाला टच नाही करायचं, एकामेकाला टच नाही करायचं. अरे वा शिंदे, कमन. हा, हा, भारी एकदम भारी भारी. इकडे या तुम्ही बाहेर लाईन, इकडे या, इकडे इकडे इकडे. वा, कमान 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 कमान, सियाला बाजूला, कमान कमान कमान. ए माणसं बाजूला. अरे वा वा वा, अरे कमान.
3 स्टार्ट. हळूहळू गाड्या तुम्हाला भेटणार, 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 भेटणार.
सो मित्रांनो, खूप मस्त मजा केली आम्ही आणि अजूनपर्यंत आमचे गेम चालूच होते. शेवटचा गेम होता तो कपल्स गेम. खूप आम्ही एन्जॉय केला, धमाल केला आणि मुलांची एक हौस मौज म्हणून आम्ही हे सगळे गेम आयोजित करतो आणि खूप त्यामध्ये मुलं सुद्धा एन्जॉय करतात, महिला सुद्धा एन्जॉय करतात. मस्त वाटलं एकदम. आता वाजलेले 2 आणि आता मी घरी आलेली आहे. सो चला मित्रांनो, आजचा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.